गडहिंग्लज तालुक्यातील नूल इथल्या श्री सुरगीश्वर संस्थान मठामार्फत नवरात्र उत्सव निमित्त विविध उपक्रम होणार आहेत. त्यामध्ये शुक्रवारी चार ऑक्टोबरपासून महिलांसाठी महाकुंकुमार्चन आणि श्री नवचंडी यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यात पाच हजार महिला सहभागी होणार आहेत, अशी माहिती मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्मशास्त्रामध्ये नवरात्र उत्सव आणि आदिशक्तीच्या पूजेला महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे नवरात्र उत्सवात महिलांमधील तेज जागृत करणं आणि सकल भक्तांच्या कल्याणासाठी महाकुंकुमार्चन आणि श्री नवचंडी यज्ञाचं आयोजन करण्यात आलंय, असं मठाधिपती गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी सांगितलं. नूल इथल्या श्री सुरगीश्वर मठाला हजारो वर्षांची परंपरा लाभली आहे. मठाधिपती लिंगक्य चंद्रशेखर स्वामीजी यांनी मठाला वैभव प्राप्त करून दिलंय. गडहिंग्लज उपविभागात एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांसाठी असा धार्मिक कार्यक्रम आणि विधी प्रथमच होत आहेत. काशीच्या गंगा आरतीच्या धर्तीवर श्री सुरगीश्वर महाआरती होणार आहे. त्यासाठी काशीचे प्रसिद्ध पंडितगण, महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील शास्त्रीगण उपस्थित राहणार आहेत. मठाच्या शेकडो शिष्यांचं वेदपठण होणार आहे. बेंगलोरची मंगलवाद्य, केरळचा चंदन मेळा आणि प्रसिद्ध भावगीत गायक अतुल बेले यांचं सुश्राव्य गायन हे या सोहळ्याचं मुख्य आकर्षण आहे. यावेळी दहा हजार भक्तांच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. इंदिरादेवी जाधव न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर होणाऱ्या या सोहळ्यात महिलांनी सहभागी व्हावा असं आवाहन महास्वामीजींनी केलंय.